नमस्कार मंडळी, तुझ्या जीव रंगला या मालिकेतून महाराष्ट्राच्या घराघरात पोचलेले रामदा आणि पाठकबाई अर्थात हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांना मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय जोडपं म्हणून ओळखलं जातं. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यावर हे पडद्यावरचे सहकलाकार खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकले. अक्षया आणि हार्दिक ही जोडी सोशल मीडियावर चांगली सक्रिय असते. आज हार्दिक जोशीचा वाढदिवस आहे. या निमित्ताने अक्षयाने एक खास पोस्ट शेअर केली. तिने हार्दिकसोबतचे काही खास फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये हार्दिक आणि अक्षया दोघेही चाहत्यांना कपल्स गोल्स देताना पाहायला मिळत आहेत. या फोटोंना कॅप्शन देताना अक्षयाने हार्दिकवरचं प्रेम व्यक्त केलं आहे. तिनं लिहिलं, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा नवरोबा. तू माझ्या चेहऱ्यावर असलेल्या गोड हास्याचं सर्वात मोठं कारण आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. देव कायम तुझ्या पाठीशी आहे. अक्षयाच्या या पोस्टवर हार्दिकनेही कमेंट केली आहे. त्याने लिहिलं, लव्ह you my world. तर हार्दिक आणि अक्षयाच्या चाहत्यांनी देखील पोस्टवर कमेंट्स करत दोघांवर प्रेमाचा वर्षाव केलाय. हार्दिक आणि अक्षया हे दोन डिसेंबर दोन हजार बावीसला लग्नबंधनात अडकले होते. या दोघांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री देखील भन्नाट आहे. दोघांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर हार्दिक अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असतो, तर अक्षयाने नुकतंच तिच्या साड्यांच्या नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. रामदा आणि पाठकबाई या जोडीला ऑनस्क्रीन जितकी पसंती मिळाली तितकंच खऱ्या आयुष्यातही चाहते त्यांच्यावर भरभरून प्रेम करतात. ही जोडी पुन्हा कधी एकत्र दिसणार याकडे चाहत्यांचं लक्ष लागलं आहे.